युतीकडून बहुचर्चित जागांची यादी जाहीर होणं अपेक्षित होतं, पण अजून झालं नाही.
भुमरे साहेब. ओके.
मात्र सिंधुदुर्ग, रत्नागिरीमधून नारायण राणे यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. आता राहिला प्रश्न तो संभाजीनगरचा.
आता संभाजीनगरच नाही तर अजून नाशिक आहे, पालघर आहे, ठाणे आहे, आणखी मुंबईच्या काही जागा आहे. तर अजून बऱ्याचशा जागा ह्या जाहीर व्हायच्या राहिलेल्या आहे. आणि मला वाटतं तिसऱ्या टप्प्यापर्यंत जागा जाहीर झालेल्या आहे. चौथ्या टप्प्याचं सुद्धा आता लवकरच आज उद्या त्या जाहीर होतील. आणि मला वाटतं की आता ह्या सगळ्या सगळ्या जागा ह्या आज किंवा उद्या जाहीर होतील.
अशी एक आम्हाला माहिती मिळते आहे की उमेदवारी तुमच्या गळ्यात पडणार आहे, जवळपास निश्चित झालेला आहे. तसा काही तुम्हाला निरोप आला आहे किंवा काही ते शक्यता आहे काय?
मला निरोप वगैरे काही आला नाही, पण आम्ही पहिल्यापासूनच सांगतो की महायुतीचा इथं उमेदवार राहणार आहे आणि आम्ही महायुतीच्या उमेदवारासाठी आम्ही प्रयत्न करून तो उमेदवार आम्ही निवडून आणणार आहे, पहिल्यापासून आम्ही सांगतो.
हं.
कारण आम्ही कालही स्तंभपूजन केलं, त्याच्यामध्ये सुद्धा सांगितलं की महायुतीचा उमेदवार जो कोणी असेल त्याला आम्ही निवडून आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
हं. आघाडीचे उमेदवार आणि त्यांचे सोबतचे तुम नेते असं म्हणतायत की त्याचं उद्घाटन केलं ऑफिसचं, पण ही अवस्था झाली आहे तुमची.
काल अवस्था वगैरे काही नाही. काल आम्ही विशेष म्हणजे आम्ही सगळ्यांनी महायुतीचं म्हणून ऑफिसचं उद्घाटन केलं आणि काल बघितलं असेल त्याच्यामध्ये सगळ्या पक्षाचे सर्व जे काही आमच्यासोबत आहे त्यांचे सगळे पदाधिकारी, मेन पदाधिकारी सगळे आमच्यासोबत होते, लोकप्रतिनिधी वगैरे सगळे कालच्या या स्तंभपूजनाला हजर होते.
ओके,
दुसरं असं की काही जण आरोप करायला लागलेत, भारतीय जनता पार्टीचे जे लोक आहेत ते त्यांचे त्यांचे उमेदवार स्वतःचे घोषित करून घेत आहेत, मात्र शिंदे गटाचे, शिवसेनेचे जे कोणी उमेदवार आहेत त्यांना मात्र आणि त्यामुळे चक्रव्यूहात एकनाथ शिंदेना अडकवलं जाते असं सुद्धा म्हणतात.
शिंदे साहेबाला चक्रव्यूहात अडकण्याचा काही प्रश्न उद्भवत नाही, कारण शिंदे साहेबांनी ज्या काही Maharashtra त पाच टप्प्यात लोकसभा निवडणूक आहे, तीन टप्प्याचे उमेदवार घोषित झालेले, राहिलेले दोन टप्पे, आता दोन टप्प्यात ज्या निवडणूक आहे त्याच्यामध्ये तिसऱ्या टप्प्या चौथ्या टप्प्यातले सुद्धा उमेदवार आज किंवा उद्या जाहीर होतील, पाचव्या टप्प्यातले होतील. त्याच्यामुळं शिंदे साहेब यांना चक्रव्यूहात अडकलं असं वगैरे काही नाही. शिंदे साहेब शिंदे साहेबाचे जे काही पक्षाचे उमेदवार असतील ते टप्प्याटप्प्याने जाहीर करू राहिले.
ओके, धन्यवाद.